नमस्कार मैत्रिणींनो, तुमची जीवनशैली उत्कृष्ट बनवण्यासाठी आपण योगासनांची ही स्पेशल सिरीज घेत आहोत. यामध्ये यम आणि नियम अष्टांग योगमधील जी काही प्रमुख पायरी आहे, पहिली पायऱ्या आहेत ज्या यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. यामध्ये आपण यम नियमबद्दल याबद्दल विशेष माहिती ग्रहण केलेलीच आहे. आज आपण आसनांबद्दल काही विशेष माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला तुमची जीवनशैली उत्कृष्ट हवी असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनात योगाचा समावेश हा करून घ्यावाच लागतो. योग केल्याने फक्त आपलं शरीर नाही तर मन देखील प्रसन्न राहतं. योगासन योगासनांमुळे आरोग्य निगो निरोगी तर राहतच, परंतु आपल्याला जो काही नियमितपणे मानसिक ताणतणाव येतो, नियमितपणे मुद्दामून म्हणते कारण आजकाल टेन्शन हे प्रत्येकालाच झालेलं आहे. त्याच्यामुळे जेव्हा योगाच्या बाबतीत आपण विशेष करून जे सांगतो की योग फक्त शरीरालाच नाही तर मनाला देखील प्रसन्न बनवतं आणि तुम्हाला निरोगी ठेवतं. मग या योगासनांच्या प्रकारांमध्ये तुम्हाला याचे सुरुवातीला प्रकार जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. मग याच्या प्रकारांमध्ये हे नेमके किती प्रकार होतात असं आपण सांगू नाही शकत, परंतु वेगवेगळ्या संप्रदायानुसार त्याचे वेगवेगळे प्रकार मोडले जातात किंवा पाडले जातात. राजयोग. राजयोग ही योगाची सर्वात अंतिम अवस्था आहे. समाधीलाच राजयोग असंही म्हटलं जातं. या योगाला सर्व योगांचा राजा असंही म्हणण्यात येतं, कारण यामध्ये सर्व प्रकारच्या योगांमध्ये जे काही वैशिष्ट्य असतं त्याच्यापैकी श्रेष्ठ असं वैशिष्ट्य तुम्हाला पाहावयास मिळतं. यामध्ये तुम्ही स्वतःसाठी वेळ काढून आत्मनिरीक्षण करता आणि योग साधना तुम्ही करता. आणि या राजयोगाचे परत आठ प्रकार जे सांगितलेले आहेत तेच म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा आणि ध्यान आणि समाधी. हे जे आठही प्रकार आहेत हे या राजयोगामध्ये किंवा अष्टांग योगामध्ये मोडले जातात. म्हणजे बऱ्याच जणां बऱ्याच ठिकाणी असं बघायला मिळतं की आम्ही योग करतो, आम्ही मेडिटेशन करतो. मग राजयोग जर तुम्हाला प्राप्त करायचा असेल, राजयोगा थ्रू जर तुम्हाला मेडिटेशन करायचं असेल तर त्यासाठी यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी ह्या आठही पायऱ्या महत्त्वाच्या असतात. पुढचा जो योग आहे तो आहे ज्ञानयोग. ज्ञानयोगाला बुद्धीचा मार्ग समजला जातो. मग हे ज्ञान जे आहे ते स्वतःबाबत जाणून घेण्यासाठी हा उत्तम मार्ग समजला जातो. याच्याद्वारे अज्ञानी माणसांना बुद्धी मिळते, तसंच यामुळे आत्म्याचीही शुद्धी होते असं म्हटलं जातं. चिंतन करताना म्हणजे जे आपण विचार करतो तो शुद्ध स्वरूपाचा असणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी ज्ञानाची प्राप्ती करून घेणे म्हणजे ज्ञानयोग आहे. तसंच योगाचे अध्ययन करून बुद्धीचा विकास करता येण्यासाठी सुद्धा ज्ञानयोग महत्त्वाचा रोल निभावतं. ज्ञानयोग सर्वात कठीण मानला जातो. शेवटी ज्ञानच शेवटपर्यंत टिकतं असं म्हटलं जातं आणि ज्ञानापेक्षा अधिक मोठं काहीच नाही. त्यामुळे ज्ञानयोगाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता पुढचं येतं ते कर्मयोग. श्रीकृष्णाने जे गीतेमध्ये सांगितलेलं आहे की योग कर्मसु कौशल्यम म्हणजे काय, तर कुशल कुशलतापूर्वक काम करणे म्हणजे योग आहे. कर्मयोगाचा सिद्धांत आहे जो वर्तमानात आपण सर्वच जण अनुभवतो, तो म्हणजे आपले आयुष्य हे कर्मावर आधारित असतं. कर्माशिवाय काहीच नाही. अगदी आयुर्वेद शास्त्रामध्ये सुद्धा जेव्हा पेशंटला आपण ट्रीटमेंट करतो किंवा पंचकर्म हा जर शब्द तुम्ही ऐकला असेल तर त्याच्यासाठी आधी कारण शोधलं जातं. मग कार्यकारण भावानुसार त्या त्या जे काही घडून आलेलं आहे कार्य, म्हणजे जो आजार तुम्हाला जडलेला आहे त्याचं कारण शोधून मग चिकित्सा केली जाते. तर जो हा कर्म आहे तो कर्म म्हणजे आपले आयुष्य जे ज्या कर्मावर आधारित आहे ते कर्म योगाद्वारे मनुष्य कोणत्याही मोह मायेमध्ये न फसता सांसारिक कार्य करत राहतो. शेवटी परमेश्वरामध्ये लीन होतो. गृहस्थ लोकांसाठी हे उपयुक्त ठरले जाते. आणि अशा प्रकारे कर्मयोग हे श्रीकृष्णाने जेव्हा आपल्याला गीतेमध्ये सांगितलेले आहे त्याचे महत्त्व आपल्याला समजून येते. मग येतो भक्तियोग. भक्तियोग म्हणजे काय, तर भक्तिमार्ग म्हणजे भक्ती अर्थात दिव्य प्रेम आणि योगाशी जुळवून घेणे. ईश्वर, सृष्टी, प्राणी, पशु, पक्षी या सर्वांबद्दल आपल्याला प्रेम असणं, समर्पण भावना असणं आणि याबद्दलची जी निष्ठा असणे त्यालाच भक्तियोग असं म्हटलं जातं. भक्तियोगासाठी कोणत्याही वय, धर्म, राष्ट्र, गरिबी, श्रीमंती हे पाहायला जात नाही. तर आपला एक विशिष्ट देव असतो किंवा आपण एका विशिष्ट देवाला मानतो आणि त्या देवाची पूजा केल्या जाते, तो म्हणजे हा भक्तियोग. या भक्तियोगामध्ये म्हणजे या भक्तियोगाचं सर्वात चांगलं उदाहरण म्हणजे आपला वारकरी संप्रदाय, जो विठ्ठल आणि रुक्मिणीची आराधना करून किंवा त्यांना देव मानून सर्व काही कर्म करत राहतो. भक्ती ही नेहमीच निस्वार्थ भावाने केलेली जाते आणि याच्यामध्ये तुम्हाला हवं असणारं तुमचं उद्दिष्ट प्राप्त होतं ते भक्तियोगाने. पुढचा योग जो आहे तो आहे हठयोग. हठयोग हे प्राचीन भारतीय साधनेची पद्धती आहे. हठयोगामध्ये हकार म्हणजे जो ह आहे तो हकार आणि उजव्या नासिकेतील स्वर जसे पिंगला नाडी असे म्हणतात, तर ठ म्हणजे ठकार आणि डाव्या बाजूचा जो नासिका स्वर आहे जो इडा नाडी असं म्हटलं जातं. योग दोन्ही जोडण्याचे काम करतो, म्हणजे हठयोगाद्वारे दोन्ही नाड्यांदरम्यान संतुलन राखण्यास मदत होते असं मानलं जातं. प्राचीन काळात ऋषीमुनी ह्या हठयोगाचा वापर करत असत. अजूनही कुंभमेळ्यात आपल्याला बरेच ठिकाणी ह्या हठयोग योग्यांची उदाहरणं बघायला मिळतात. या दिवसात हठयोगाची अधिक प्रचिती येत आहे. हे करण्यामुळे मनाला शांती मिळते आणि आरोग्य देखील अधिक चांगले सुधारते. म्हणजे जे पूर्वीच्या काळी आपल्याला जे दिसायचे ऋषी आणि कुंभमेळ्यातसुद्धा जे आपल्याला दिसतात ऋषीमुनी की ते प्रामुख्याने हठयोगी असतात. त्यांनी जो केलेला असतो तो म्हणजे हठयोग. पुढचा आहे कुंडलिनी योग. योगानुसार मानवाच्या शरीरामध्ये सात चक्र असतात. जो मी यापूर्वी पण व्हिडिओ टाकलेला आहे, जी चक्रसाधना आपण करतो त्याच्यामध्येच ही पुढची कुंडलिनी योगाची साधना येते.
जेव्हा ध्यानधारणा आपण करतो तेव्हा ध्यानाच्या माध्यमातून कुंडलिनी जागृत करण्यात येते, त्याला आपण कुंडलिनी योग असे म्हणतो. यामुळे शक्ती जागृत होऊन मस्तिष्काच्या दिशेने जाते आणि या दरम्यान सर्व सात चक्रांमध्ये ती क्रियाशील होते. ही प्रक्रिया करण्यात येते, त्याला कुंडलिनी आणि लययोग असे देखील म्हणतात. यामध्ये मनुष्य बाहेरच्या बंधनातून मुक्त होऊन शरीराच्या आत निर्माण होणाऱ्या शब्दांना समजण्याचा प्रयत्न करतो, त्याला नाद असे म्हणतात. या प्रकारच्या अभ्यासाने मनाची चंचलता नष्ट होते आणि एकाग्रता वाढण्यास मदत होते. म्हणजे जे आपण योगामध्ये ह्या वेगवेगळे जे प्रकार घेतो, अष्टांग योगामध्ये हे सगळे प्रकार मोडतात. ह्या सगळ्यांचा आपल्या शरीर आणि मन दोघांनाही निरोगी ठेवण्यासाठी फायदाच होतो. मग आता याचे फायदे काय? या सर्व योगात आपण प्रामुख्याने जो काही अष्टांग योग बघतो त्याचे फायदे काय? तर योग हे तीन स्तरावर काम करते, ज्यामुळे तुमच्या शरीराला जर फायदा मिळतोच, योग्य स्वरूपात, योग्य प्रकारे आणि योग्य असा योग करणे हेच आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. योगासनाचे नक्की फायदे म्हणजे काय? तर मनुष्याला स्वस्थता मिळते, म्हणजे स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आणि आतुरस्य विकार प्रशमनम प्रशमनम म्हणजे काय? तर रोग दूर होतात आणि निरोगी आयुष्य आपल्याला जे आयुर्वेदाचं प्रमुख प्रयोजन आहे हेच एक प्रयोजन आपण योगाद्वारे साध्य करू शकतो. आणि यामध्ये योग आपल्यामध्ये एक विशिष्ट ऊर्जा भरण्याचं काम करतं. दुसऱ्या चरणामध्ये किंवा दुसरी याचा जो पुढचा फायदा आहे तो म्हणजे काय? तर मस्तिष्क आणि विचारांवरती याचा परिणाम होतो आणि आपल्यातील नकारात्मक जे विचार असतात, जो तणाव असतो, चिंता असते, ते सगळे दूर होतात. योग आपल्याला या पूर्ण निगेटिव्हिटीमधून बाहेर काढतं. हे जे चक्रव्यूह रचलेलं आहे आपल्या आजूबाजूत, मोह, माया, असंतोष ह्या सगळ्यांमधून योग आपल्याला बाहेर काढतो. याच्या पुढील योगाचा तिसरा फायदा जर आपण म्हणू तर मनुष्य सर्व चिंतांपासून तर मुक्त होतोच होतो, परंतु अंतिम चरणापर्यंत पोहोचण्यासाठी जी काही कठीण परिश्रम आपल्याला करावी लागतात हे सगळे योगामुळे सहज आणि सोपे होते. आपण जेव्हा हा देह आपल्याला देहापासून मुक्ती जे काही मोक्षप्राप्ती करावायची असते त्यासाठी योग हा फार महत्त्वाचा भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. जे लोक किंवा ज्या व्यक्ती नियमितपणे योगासनं करतात त्यांना कुठले कुठले फायदे होतात? तर शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी तर योगा अत्यंत उपयुक्त आहेच, परंतु नियमित केल्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य निरोगी राहून ते चांगलं वर्धन होतं त्याचं. म्हणजे नुसतं टिकून फायदा नाही, तर त्याच्यामध्ये अजून एक विशिष्ट पॉझिटिव्हिटी निर्माण होऊन आपल्याला हवं ते मिळवण्यास, जे आपल्याला हवी ती स्वप्न पूर्ण करण्यास किंवा हव्या त्या गोष्टी प्राप्त करण्यास योग फार महत्त्वाचा रोल निभावतं. आजच्या एवढ्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात स्वतःला निरोगी ठेवून, फिट ठेवून सगळ्या काही गोष्टी करणं खूप अवघड आहे. हे अवघड होत चाललं आहे. मग याच ताणतणावापासून मुक्ती प्राप्त करून घेण्यासाठी योग हा फार महत्त्वाचा रोल निभावतो. सगळ्यात म्हणजे योगामुळे तुम्ही सकाळी लवकर उठायला लागता, तुमची एनर्जी दिवसभर टिकायला लागते, तुम्ही दिवसभर उत्साही राहता. तुम्ही गृहिणी असाल की तुम्ही वर्किंग वुमन असाल किंवा तुम्ही काहीही काम करत काहीही काम करत असाल, लहान मूल असाल, तुम्ही सहजासहजी थकत नाहीत. आणि हा योगाचा जे नियमितपणे योगा करत आमचे विद्यार्थी पण वेगवेगळे जेव्हा आम्हाला अनुभव सांगतात तेव्हा खरंच आश्चर्य वाटतं की खरंच नियमित केल्याने किती फायदे होतात. दुसरं म्हणजे की जे काही आजकाल शुगर, बी पी हे वेगवेगळे आजार, मेटाबॉलिक डिसऑर्डर, थायरॉईड यासारखे जे वेगवेगळे आजार वाढलेले आहेत ना, त्याच्यावरती नियंत्रण प्राप्त होतं. आपल्याला इन्सुलिन वरतून घेण्याची फारशी गरज पडत नाही किंवा ते डॉक्टरांच्या योग्य सल्ल्याने केल्यामुळे तुम्हाला त्याच्यावरती एक विशिष्ट नियंत्रण प्राप्त होतं. तुमचं विशेष म्हणजे वजन, तुमच्या वजन म्हणजे उंची आणि तुमच्या दैनंदिन ज्या काही तुमच्या क्रिया आहेत किंवा तुमची हेरिडिटरी ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरून जे काही तुमचं एक बॅलन्स्ड वजन आहे ते नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होते. तुमचं जर वजन वाढलं असेल तर टप्प्याटप्प्याने ते कमीही होतं, ते फक्त योगाने. वाढलेल्या वजनामुळे ज्या विशिष्ट तुम्हाला वेगवेगळ्या समस्या आहेत त्या देखील दूर होतात, ते फक्त योगामुळे. ज्यांना बऱ्याच जणांना चरबीच्या गाठी असतात आणि त्याचे नेहमी नेहमी ऑपरेशन करणं, किती दिवस तुम्ही सर्जरी करणार, किती दिवस ऑपरेशन करणार, ते देखील तुम्ही टाळू शकता. तुमचं ब्लड सर्क्युलेशन छान होतं, रक्ताभिसरण प्रक्रिया तुमच्या शरीरामधील चांगली होती, त्याच्यामुळे आ-, अवयवांना जो श्वासोच्छ्वास तुम्ही घेता किंवा, अ, श्वासोच्छ्वास घेताना प्रत्येक त्या त्या अवयवांपर्यंत जितकं ऑक्सिजन पोहोचणं गरजेचं असतं तेवढी ऑक्सिजनची कॅपॅसिटी आपल्या शरीरातली वाढून ते अवयव छान आणि उत्तमरित्या कार्य करायला लागतात. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे तुमच्या ज्या म्हातारपणात येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या तीव्र न होता कमी, त्यांचा कमी त्रास होतो. म्हणजे त्यांची जे काही, अ, तरुण दिसण्याची तुमची जी काही कॅपॅसिटी आहे ती वाढते. तुम्ही उशिरा म्हातारे होता असं म्हणायला हरकत नाही, तुमचा तरुणपणा टिकून राहतो. आणि जर म्हातार वय वाढल्यामुळे किंवा म्हातारं होण्यामुळे ज्या काही गोष्टी तुम्हाला होणार असतात, जे त्रास होणार असतात, त्यांचं त्या विरघळल्या जातात त्या गोष्टी. तुम्हाला स्वतःच्या शरीरामध्ये हलकेपणा निर्माण होऊन त्या गोष्टींना फेस करण्याची ताकद तुमच्यामध्ये निर्माण होते. अर्थात तरुणपणा तुम्हाला सतत ताजेपणा, तुमच्या विचारांमध्ये एक, अ, पॉझिटिव्हिटी असल्यामुळे तुम्हाला त्या वयाचं फारसं टेन्शन येत नाही. नाही तर आजकाल चाळीशी आली की लगेच आपल्याला वयाचं टेन्शन येतं, आपल्याला वाटतं आपण म्हातारे दिसायला लागलो काय, किंवा लवकर आपण म्हातारे व्हायला लागलो की काय, आपण जगणं राहून गेले की काय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणीव होते आणि आपल्याला ते काही अतिप्रमाणात टेन्शन येतं, ते टेन्शन येत नाही. मग याच्यामध्ये आपल्याला ज्या वेगवेगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, ध्यान, धारणा, समाधी, वेगवेगळे आसनं, हे आपण पुढील भागामध्ये सांगणार आहोत. आणि पुढील भागामध्ये आपण वेगवेगळी आसनं बघणार आहोत. आज आपण यमनियमानंतर जे काही योग, विविध प्रकारचे जे योग असतात त्या योगांबद्दल विशेष माहिती घेतली, कारण आपल्याला क कधी कधी कळत नाही, आपण करत तर असतो पण आपल्याला जाणीव नसते किंवा आपल्याला कळत नाही की नेमकं आपण करतोय ते बरोबर करतोय का, किंवा मग आपण सगळीकडे जाण्याचा प्रयत्न करतो. आपण भक्तियोग पण करतो, हटयोग पण करतो, राजयोग पण, म्हणजे सगळ्यांच्याकडेच आपल्याला असं वाटतं एक ना धड भाराभर चिंध्या यासारखे की आपण सगळंच थोडं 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 करतो. कुठल्या विशिष्ट संप्रदायाला पण फॉलो करतो आणि याच्यामध्ये आपण आपली प्रकृती बिघडवून घेतो. अतिप्रमाणात उपवास पण करतो, कर्मकांड पण करतो, अंधश्रद्धा बाळगून वेगवेगळ्या आजारांना निमंत्रण पण देतो. या सगळ्यांचा बॅलन्स कुठे आणि कसा ठेवावा हे तुम्हाला फक्त आणि फक्त योगच शिकवणार आहे. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असंच हसत खेळत योग आणि आयुर्वेद यांच्यासोबत निरोगी राहा. धन्यवाद.